हे आहे आमच्या मामाचं घर. आता मी मामाच्या घरी आलो आहे. Hello friends, welcome to our channel. तर काल म्हणजे परवा आमचा सिलेंडर संपला होता. आता सिलेंडर घेतला आहे आणि आता चाललो आहे लांजाला, कारण आज शनिवार आहे. गुरुवारी संपला रात्री, शुक्रवारचा कालचा दिवस गेला आणि आज शनिवार. तर इकडे कसं आहे ना, आमच्या गावी बुधवारीच सिलेंडर येते, एकच फेरी असते आठवड्यातनं. त्याच्यामुळे मग आता मी जातो आहे. ही सोनूंच्या पप्पांची स्कूटी घेतली आहे आणि माझी तिकडे गाडी लावलेली आहे, कारण त्याच्यावरनं नेऊ शकत नाही. हिला कसं स्कूटीला कसं ॲक्टिवाला मध्ये ठेवायला जागा असते. तर आता जाऊया लांजाला, चेंज करून येऊया. आणि TVचा रिमोट पण खराब झाला आहे, तो पण चेंज करायचा आहे. चला तर आता लांजात आलो होतो आणि तिथे खाली भारत गॅसच्या इथे सिलेंडर खाली ठेवला आहे, रिकामा सिलेंडर. आणि त्यांना बोललो 15-20 मिनिटांनी येतो आणि घेऊन जाईन. आणि वरती आलो आहे पेट्रोल पंपाच्या इथे वरच्या, तर तिथे आता पेट्रोल भरला आता. आणि खाली पण गेलो होतो तिकडे बेकरीच्या इकडे, तिकडून हे श्रीखंड घेतलं आहे आता आणि एक राखी घेतली आहे, आईने सांगितली होती. तर आता परत जातो खाली भारत गॅसच्या इथे, भरलेला गॅस घेतो आणि जातो. आई मामाकडे गेला आहे तिकडे, तर तिकडे आता जायचं आहे कोंडियामध्ये. तर चला, लांजामध्ये आताच पाऊस येऊन गेला, म्हणजे रिमझिम पडत होता. रस्ता बघा थोडा ओला झालाय. आता खाली जातोय भारत गॅसच्या इथे, तिथे आता भरलेला सिलेंडर घेईन आणि मग मामाकडे जायचं आहे. रिकामा सिलेंडर इथे ठेवला या साईडला आणि हे सर्व भरलेले आहेत, ह्याच्यातला एक उचलायचा आहे. भारत गॅस इथे लिहिलेलं आहे, भारत गॅस. भरलेला सिलेंडर घेतलाय आता तिकडून एक. हे बघा इथे खाली ठेवलंय या साईडला. आणि हे भारत गॅस. आणि खालून एक रिमोट पण आणलाय नवीन, तो खराब झालेला. खालून जाऊन आलो, तो पाऊस होता त्याच्यामुळे थोडा व्हिडिओ काढण्यास जमला नाही. आणि आता ऊन पडलाय बघा. चला तर निघूया.
आता कोंडियात आलोय, म्हणजे पालेवाडी आता येईल पुढे. तिथून मला आतमध्ये जायचं आहे मामाकडे, कारण आईला तिथून पिकअप करायचं आहे. येताना तिला इकडे आणलं होतं, म्हणजे इथे सोडलं होतं कोंडियात आणि मी पुढं लांजात आलो. तर आता परत जाताना बोलली की घेऊ सोबतच, म्हणजे आतमध्ये ये मामाकड, तर तिकडे जाऊया आता. हे आहे आमच्या मामाचं घर. आता मी मामाच्या घरी आलो आहे. हे बघा, गाडी इथे लावलं आहे, सिलेंडर पण आहे भरलेला आतमध्ये. पाऊस येतोय रिमझिम. चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो घर कसं आहे ते. तुळस आहे. छत्री बंद करतो आधी. हा खाला आहे, स्टाईल आहे लावलेली लादी. हे घर, हे बसले.
हे इकडे लाईट कुठं आहे? लाईट. मामाचे बाबा आणि मामाची आई आमची. आणि इकडं मंदिर आहे. मामा कुठे गेलो? वाडी ठेवाय ना? मामा वाडी ठेवाय गेलं. इकडे किचन आहे. अजून इकडे रूम, स्टोरेज रूम इकडे मागे. हे ट्रॅक्टर मामांचा. मामा.
काय रे?
हा.
मग राखी.
रक्षाबंधन.
हा.
इकडे ह्या साईडला आहे ना चिकवीन आहे. हे बघा, लहानपणी जेव्हा आम्ही इकडे यायचो, शाळेत असायचो, मे महिन्याच्या सुट्टीत किंवा दिवाळीच्या सुट्टीत, तेव्हा इकडं चिकविणीवरच असायचो. मागे केली पण आहेत तिकडं, पपई, केळी. हे बघा धरलेत चिकू. तुम्हाला आता मामाच्या घरच्या मागची बाजू दाखवतो. चला, मस्त आहे, म्हणजे शेत वगैरे भात लावणी लावलेली आहे, दाखवतो थांबा. हे आता मागच्या साईडला आलो आहे आणि ह्या मागच्या साईडला हे बघा सर्व भात वगैरे लावणी वगैरे लावून झालेलं आहे मस्तपैकी. काय भारी सीन आहे ना, ढग बघा एकदम. इकडे लावलेले आहेत, पडवल आहे पडवल. हा बघा दिसला, झालाय. एक खराब झाला वाटतं. हा काय मांडव बनवला नाही मामाने पण. अरे भाई, <clears throat> ह्यांना ओळखता काय ह्या फळाला? आमच्या इकडे यांना फोपणीस बोलतात, फोपणीस. खूप धरलेत. पप्पई इकडे पण आहे फोपणीस. हे बघा, दोन दोन आहेत इथे आणि इथे एक आहे. सिलेंडर आणला, आता घरी पोचलोय. हा बघा, पाऊस आहे रिमझिम रिमझिम, पावसान भिजवलं. आता घरी आलो, सिलेंडर आता लावून घेतो. ह्या नवीन आणलेला सिलेंडर आणि तो रिकामी आहे, तो काढून आता ह्या लावणार तिथे. लागला.